नमस्कार, मी डॉक्टर मनाली देशपांडे, Deshpande आयुर्वेदमध्ये तुमचं खूप मनापासून स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण गुडघेदुखी, संधिवात याबद्दल बघणार आहोत. गुडघेदुखीची लक्षणे काय आहेत, त्याची कारणे काय आहेत आणि त्यावर आपल्याला काय उपाय करता येतील हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. बऱ्याच जणांमध्ये गुडघे दुखतात, त्यावर सूज येते, त्याचबरोबर त्यातून आवाज येतो, कटकट असा सांध्यांमधून आवाज येतो. पायऱ्या चढताना किंवा पायऱ्या उतरताना, खुर्चीवरून उठताना, खाली बसताना किंवा मांडी घालताना बऱ्याच जणांना गुडघे खूप दुखतात. याचबरोबर हालचालींवर आपल्या खूप मर्यादा येते. ज्यावेळी आपण डॉक्टरकडे जातो त्यावेळी डॉक्टर म्हणतात की सांध्यांची झीज झालेली आहे, त्यामधलं वंगण कमी झालेलं आहे, त्याचबरोबर गुडघ्यामध्ये पाणी झालेलं आहे किंवा लिगामेंट टिअर, मिनिस्कस टिअर असं पण आपल्याला ऐकाय ऐकायला येतं. त्याचबरोबर एक्स्ट्रा बोनी ग्रोथ असं पण बऱ्याच वेळा सांगितलं जातं. तर या सगळ्याची कारणे काय आहेत ते आपण बघूया. गुडघेदुखीचं महत्त्वाचं कारण हे आपल्याला सगळीकडे दिसून येतं ते म्हणजे वाढलेलं वजन. कारण आपले गुडघे जे आहेत ते लोड बेरिंग जॉईंट आहेत, म्हणजे आपल्या शरीराचा सगळा भार हा आपल्या गुडघ्यावर येतो. त्यामुळे जर आपलं वजन वाढलं, पोटाचा घेर वाढला तर गुडघ्यांवर तार ताण येणार आहे आणि गुडघे हे दुखणार आहेत. बरोबर लो क्वालिटीचे डाएट, तसेच खूप जास्त प्रमाणात व्यायाम करणे किंवा व्यायाम अजिबातच न करणे हे देखील वात वाढायचं आणि गुडघे दुखायचं एक कारण असू शकतं. याचबरोबर खूप जास्त प्रमाणातला प्रवास हा देखील कारणीभूत असू शकतो. याचबरोबर चुकीच्या पद्धतीच्या चप्पल जर आपण वापरल्या तर त्याचा परिणाम देखील आपल्या गुडघ्यावर येऊ शकतो. चुकीच्या पद्धतीचं पोश्चर म्हणजे चुकीच्या पद्धतीने उभारणे किंवा खूप जास्त वेळ उभारणे, एकाच पायावर दाब देऊन उभारणे, त्या कारणामुळे देखील गुडघे दुखायला सुरुवात होऊ शकते. खूप जास्त प्रमाणातला ताण हा देखील कारणीभूत असू शकतो. तसेच एखादा मानसिक धक्का, अचानक जर एखादा मानसिक धक्का बसला असेल तर तो देखील ह्या गुडघेदुखीसाठी कारणीभूत असू शकतो. तसेच एखाद्या ॲक्सिडेंटमुळे किंवा जे स्पोर्ट्समध्ये आहेत किंवा खेळ खेळतात अशा वेळी चुकीच्या पद्धतीने पाय लचकला तर त्यामध्ये लिगामेंट टिअर किंवा मिनिस्कस टिअर होण्याची शक्यता जास्त असते. तर ह्यावर आपण काय उपाय करू शकतो? तर आयुर्वेदानुसार वात शामक असं महत्त्वाचं औषध म्हणजे तेल. तेल हे आपण बाहेरून लावू शकतो. त्यामध्ये फक्त अत्तरासारखं तेल आपल्याला लावायचं नाही. तेल हे व्यवस्थित जिरेल अशा पद्धतीने आपल्याला तेलाचा हलक्या हाताने मसाज करायचा आहे गुडघ्यांना आणि तेल आतमध्ये जिरवायचं आहे, जेणेकरून ते आतमध्ये पोचेल आणि आपल्याला जी गरज आहे, जी गुडघ्यांना गरज आहे ती त्यातून भरून निघेल आणि वंगण म्हणा किंवा जे काही कमी झाले, जी झीज झाली ती भरून यायला मदत होईल. याचबरोबर आहारात तुपाचा जास्तीत जास्त समावेश करायचा आहे, ज्याने वात कमी होईल शरीरातला.
त्याचबरोबर आपण बाहेरून लेप करू शकतो. यामध्ये आपण जायफळ उगाळून त्याचा लेप गुडघ्यावर करू शकतो. जर आपल्या असं ऐकण्यात आलं असेल की गुडघ्यात पाणी वाढलंय तर यावेळी आपण सुंठीचा लेप देखील गुडघ्यावर करू शकतो. सुंठ उगाळून म्हणा किंवा सुंठ पावडर ह्याचा लेप आपण गुडघ्यावर करू शकतो. त्याचबरोबर रक्तचंदनाचा लेप किंवा आंबे हळद याचा देखील लेप आपण गुडघ्यावर करू शकतो. तसेच आपण अजून एक उपाय करू शकतो. यामध्ये आपण गरम तेलाची किंवा जशी सहन होईल अशा गरम तेलाची धार आपण गुडघ्यावर धरू शकतो. त्याचबरोबर गरम तेलामध्ये कापडाची एखादी पट्टी बुडवून ती गुडघ्यावर ठेवू शकतो. याने देखील गुडघा दुखायचा कमी व्हायला मदत होईल. ज्यावेळी गुडघा दुखत असतो त्यावेळी पेन किलर घेतले जातात आणि तात्पुरता तो कमी होतो. पण गुडघा दुखतोय म्हणजे त्याला विश्रांतीची गरज आहे आणि आपण त्यावेळी पेन किलर घेतलं तर पेन किलरनी तात्पुरता तो त्रास कमी होणार आहे आणि आपण परत पूर्वीसारखे कामाला लागतो आणि त्यातून अजून जास्तीत जास्त गुडघ्याची झीज व्हायला लागते आणि अजून आपण पेन किलरचा डोस वाढवतो, परत स्टिरॉइडवर शिफ्ट होतो आणि त्या गुडघ्याची कंडिशन ही अजून वर्स्ट होत जाते. त्यामुळे शक्यतो पेन किलर टाळा, पेन किलर अजिबात घेऊ नका. त्याऐवजी गुडघ्याला तेल लावा. ज्यावेळी सुरुवात झालेली असते तेव्हाच उपाय करायला लागा, म्हणजे पुढे जाऊन त्याची वाईट कंडिशन होणार नाही. ज्यावेळी सुरुवात झालेली असते त्यावेळी औषधं, पंचकर्म इत्यादी ट्रीटमेंटनी तो पूर्ण बरा होऊ शकतो. पण ज्यावेळी आपण पेनकिलर घेऊन घेऊन त्याची अतिरिक्त झीज झालेली असते, वंगण कमी झालेलं असतं, स्पेस कमी झालेली असते, त्यावेळी इतर उपचारांची देखील त्या ठिकाणी गरज पडते. त्या ठिकाणी आपण सी आर पी म्हणजे कस्टमाइज रिव्हर्सिबल प्रोग्राम म्हणून एक प्रोग्राम आपल्या क्लिनिकमध्ये करतो, ज्यामध्ये आपण प्रत्येकाचे कारणं काय आहेत आणि कशामुळे गुडघा दुखतोय हे बघून त्यानुसार ट्रीटमेंट करतोय. त्यामध्ये काही स्ट्रेचेस असतात, त्याचबरोबर पंचकर्मातल्या काही चिकित्सा, औषधं यांनी आपण बऱ्यापैकी तो गुडघा कव्हर करू शकतो आणि तो दुखायचं प्रमाण बऱ्यापैकी त्यातून कमी होतं. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे नक्की कमेंट करून कळवा. परत भेटूया एका नवीन आणि उपयुक्त माहितीसह. तोपर्यंत धन्यवाद.